वाळूज महानगर परिसरात मोठ्या जड अंतकरणाने गणेश भक्तांनी ढोल ताशांचा गजर, गुलाल पुष्पाची उधळण करत मिरवणुकीने आपल्या लाडक्या गणरायाला भावपूर्ण निरोप दिलाय. गणेश विसर्जन मिरवणूक रात्री उशिरापर्यंत सुरू होती. गणेश भक्त ढोल ताशांच्या गजरात गणपती बाप्पा मोरयाच्या जयघोषात बेधुंद होऊन थिरकत होते.
वाळूज महानगरातील बजाजनगर, सिडको महानगर 1 आणि 2, वडगाव कोल्हाटी, तीसगाव, पंढरपूर, वळदगाव, वाळूज, रांजणगाव, शेपू, घाणेगाव, जोगेश्वरी, करोडी, साजापूर, इटावा, पाटोदा, गोलवाडी आदी परिसरात ढोल ताशांच्या गजरात मिरवणुकीद्वारे गणेश भक्तांनी आपल्या लाडक्या बाप्पाला भावपूर्ण निरोप दिला. दुपारी 12 नंतर विविध कंपन्यातील गणपती आणि विविध सोसायटीमधील गणपतीच्या मिरवणुका तसेच घरगुती गणपती विसर्जन मिरवणुकीला गणेश भक्तांनी सुरुवात केली होती. गेल्या 10 दिवसांपासून सार्वजनिक ठिकाणी घरोघरी गणरायाची स्थापना केली होती. 10 दिवस मनोभावे पूजा अर्चा आणि विविध सामाजिक उपक्रमांनी परिसरात चैतन्य आणि आनंदाचे वातावरण निर्माण झाले होते. मंगळवारी अनंत चतुर्थी निमित्त वाळूज महानगरात भव्य मिरवणुका काढण्यात आला. यावेळी मंडळाच्या वतीने ढोल ताशांचा गजर, गुलालाची उधळण आणि गणपती बाप्पा मोरयाच्या गजरामुळे संपूर्ण परिसर भक्तिरसात न्हावून निघाला होता. दुपारी 3 वाजेनंतर सुरुवात झालेल्या सार्वजनिक गणेश मंडळाच्या मिरवणुका रात्री उशिरापर्यंत सुरू होत्या. बजाजनगर परिसरात जागोजागी गणेश भक्तांच्या स्वागत आणि सत्कारासाठी प्रशासन, विविध पक्ष संघटनांनी व्यासपीठ उभारले होते. गणेश विसर्जन मिरवणुका शांततेत पार पडाव्यात यासाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने चोख बंदोबस्त ठेवण्यात आला होता. याकरता वरिष्ठ पोलीस निरीक्षक कृष्णा शिंदे यांच्यासह पोलीस निरीक्षक 12 सहाय्यक पोलीस निरीक्षक आणि उपनिरीक्षक 85 पोलीस अंमलदार, 13 होमगार्ड, दामिनी पथक, पोलीस मित्र, एक ड्रोन कॅमेरा असा तगडा पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. Ashok Sathe, MCN news, Waluj, Chhatrapati Sambhajinagar.